Bigg Boss Marathi पाचच्या घरात काल जो नॉ म्हणजे कॅप्टन्सीचा टास्क पार पडला, त्या टास्कमध्ये काय झालं ते तर तुम्ही सर्वजण पाहिलात. त्या टास्कमध्ये चार म्हणजे कॅप्टन्सीसाठीचे जे चार उमेदवार होते, डी पी दादा, सूरज, वर्षाताई आणि अरबाज यांची ती म्हणजे टास्क चालू होता. त्याच्यामध्ये जो जास्त पाणी विकेल आणि जास्त करन्सी मिळवेल तो कॅप्टन स पदासाठी म्हणजे इलिजिबल होईल असं होतं. तर पहिल्या राऊंडला सूरज बाद होतो आणि दुसऱ्या राऊंडला डी पी दादा बाद होतात. डी पी दादा बाद झाल्यावर सर्वच प्रेक्षकांची निराशा होते, कारण बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटत होतं की डी पी दादा या आठवड्यामध्ये कॅप्टन व्हावं म्हणून. तर तसं ह्यावेळेस घडणार नाही, कारण कॅ कॅप्टन्सीच्या राऊंडमधून डी पी दादा बाहेर झालेले, त्याच्यामुळं प्रेक्षक खूप नाराज झाले आणि कितीतरी लाईव्ह असणारी लोकं म्हणजे पाहणं बंद केले असं कालच्या भागामध्ये दिसून आलं. कारण मी स्वतः पण मला पण पाहायची इच्छा झाली नाही. मी सुद्धा डी पी दादा जेव्हा टास्कच्या बाहेर आले तेव्हा मला पाहायची इच्छा झाली नाही, म्हणून मी सुद्धा लाय लाईव्हवरून बंद करून मी मो टी व्ही बंद करून ठेवला. तर तुम्हाला काय वाटतं?